महायुती होणार की नाही याचा निर्णय उद्याच होईल, मात्र महायुती नाही झाली तर आम्ही मैत्रीपूर्ण लढती लढू, अशी माहिती प्रमोद जठार यांनी दिली आहे.
नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका, असं मला वाटते निवडणुकीची एकूण रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. त्यापैकी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे. 17 तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि 2 तारखेचं निवडणूक, असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. सिंधुदुर्ग, प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक, सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद यांच्या निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने, महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली. त्यानिमित्ताने गेले 2 दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा मी दौरा करतो आहे आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख आपले पालकमंत्री नितेशजी राणे ते या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी आहेत. ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी, जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी अशा आमच्या 5 लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या ज्यांना जे निवडणूक या चारही नगरपालिका नगरपरिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला. प्रामुख्याने मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली अशा चारही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिगुल वाजलेला आहे. <clears throat> कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूचा म्हणजे मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या 3 ठिकाणचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री 10-11 वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला. जवळजवळ 350 लोक इच्छुक आहेत. एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली तर कणकवलीमध्ये 17 नगरसेवक, मालवणमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे 10 प्रभागामध्ये 20, वेंगुर्ल्यामध्ये पण 10 प्रभागामध्ये 20 आणि सावंतवाडीमध्ये 10 प्रभागामध्ये 20, असे 20 20 20 60 70 77 नगरसेवक आणि 4 थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ 350 लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल 5 पंचांनी निवडणुकाच्या जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या मुलाखतींचा कार्यक्रम रात्री 10 10:30 वाजता संपला. आता जवळजवळ मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छुक असलेले 350च्या आसपास मंडळी होती. या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली. आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे, समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे, आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात, भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात, किती वर्ष कार्यकर्ते आहात, तुमचं एम काय आहे, भागामधला विकास तुमच्या, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये प्रामुख्याने होत्या. आणि या सगळ्यांचं मुलाखती आटपून प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नितीनजी हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत. आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये AB form कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल. आणि 17, मला वाटतं आज 13 तारीख आहे, 14 तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि 14 तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील. असा एकूण या कार्यक्रमाची रूपरेषा गेले 2 दिवस आम्ही केली. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या बैठकीचा त्या ठिकाणी प्रेसचं नियोजन.